नाही. कितीही धन कमवलं शेवटच्या वेळेला कामाला येणार नाही, असा भाव मनात ठेवून त्या धनाविषयी उदास राहायचंय. आणि खरं सांगू का, हे धन कितीही कमवलं सोबत येत नाही. जे सोबत येणारं धन आहे त्याला म्हणतात परमार्थ. हे महाधन आहे का? जोडी देवाचे चरण. तुम्ही कितीही बाकी कमवा, इथंच राहणार आहे. हो, इथंच राहणार आहे. आमच्या रितेश महाराजासाठी आहे का? मी नेहमी सांगत असतो, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा. खाली हाथ आया है और खाली हाथ जाएगा. खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा. क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा. दो दिन की जिंदगी है, दो दिन का मेला. रिकामा आला आणि रिकामा जाणार आहे. पण ऐका, धन कोणतं कमवायचंय हे आम्हाला प्रपंचामध्ये धन लागतं, पण संतांचा आग्रह आहे, हे धन शेवटच्या वेळेला कामाला येत नाही आणि येत असलं तरी येणारे येऊ देत नाहीत, असा भाव ठेवून त्या धनाविषयी उदास राहायचं आणि सत्पात्री दान करायचं महाराज. दुसरं कारण, हे खोट आहे, खोट आहे महाराज हे. आणि खोट कळाल्यानंतर माणूस त्याच्याविषयी आसक्ती धरतं का? कल्पना करा, सकाळी सकाळी एक संन्याशी बुवा अंगणात आला. रितेश महाराज मधुकरी मागणारा, आवाज दिली मधुकरी. पण अंगणामध्ये तुळशी वृंदावनाच्या शेजारी एक रुपया पडला होता. रुपया, बेस कमी करा, बेस बेस, रुपया पडला होता. तो संन्यासी त्या रुपयाजवळ गेला. रुपयाजवळ गेल्याबरोबर अंगणात लेकरू खेळू लागलं. त्यानं आईला आवाज दिला, आई ग, काय बाळा, आपल्या दारामध्ये एक संन्यासी आला. मग येऊ दे, रोजच येतोय तो मधुकरीला. अगं पण ऐक ना, काय झालं? तुळशी वृंदावना जवळ एक रुपया पडला. तो रुपया उचलण्यासाठी तो संन्यासी निघाला. आतून आवाज दिला आईनं, घेऊ दे घेऊ दे पिंट्या, तो रुपया आठ दिवसापासून पडू नये, तो रुपया खोटा आहे. खोटा आहे म्हटल्यानंतर संन्याशाला रिवर्स गिअर टाकावा लागला. परत आला संन्यासी. आता का परत आला? खोटा आहे समजलं म्हणून रिवर्स आहे. तसं धन खोट आहे. हो, सोबत येणारं धन ऐका कोणतं आहे? ज्या धनाला आग लागत नाही, ज्या धनाला राजा ताब्यात घेत नाही, अरे भाऊजी, म्हणजे ज्या धनाच्या पाठीमाग ईडी लागत नाही, ईडी. आता ईडी माहीत झाली ना तुम्हाला? ईडी माहीत झाली का? इमानदारीने सांगा, दहा वर्षापूर्वी तुम्हाला ईडी माहीत होती का? ए! बीडी माहीत होती, बीडी. पण आता लहान लहान लेकरांना सुद्धा ईडी माहीत झाली. ईडी ईडी म्हणजे ऐका, राजा ताब्यात घेतो धनाला राजा. मग ज्या धनाला आग लागत नाही, ज्या धनाची चोरी होत नाही, ज्या धनाला राजा ताब्यात घेत नाही, जे धन खर्च केलं तरी संपत नाही आणि जे धन आपण मेलो तरी आपली साथ सोडत नाही, त्या धनाला म्हणायचं परमार्थ हे महाधन आहे. ते धन कमवायचे म्हणून उत्तम व्यवहाराने मिळवायचंय आणि सत्पात्री दान करायचे. सत्पात्री हे आपलं नाही म्हणून दान धर्म करीत राहायचा महाराज. दान धर्म कसा करावा हे इथं पावडेवाडीतून शिकण्यासारखं आहे का? सत्पात्री दान करायचं. म्हणले महाराज ठीक आहे, आम्ही जीवनभर रात्रंदिवस रात्रंदिवस हो, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र हाडाचा काढा रक्ताचं पाणी करून राब राब राबून ते उत्तम व्यवहारानं धन मिळवलं आणि ते सत्पात्री दान केलं, तर त्याचा फायदा
उत्तमाची गती हो तो एक पावेल. हो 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 उत्तमाची गती हो तो एक पावेल. हो हो उत्तमाची गती तो एक पावेल. उत्तमाची गती हो तो एक पावेल.
उत्तम व्यवहाराने मिळवलेलं धन सत्पात्री दान केलं, त्याचा फायदा उत्तमची गती तो एक पावेल. एकंदरीत रितेश महाराज चार गत्या खाण्या आहेत. किती? चार खाण्या आहेत. कोणत्या कोणत्या सांगतो आहे का? हा हा हे आता आम्हाला कीर्तनकार करायचे बरं का. हे त्यांना बाल कीर्तनकार पावडेवाडीकर म्हणून आम्हाला लॉन्च करायचे पुढच्या वर्षीपासून त्यांना. किती खाण्या झाल्या? स्वेदज, उद्बेज, हा अंडज आणि जारज. या चार खाण्या, चार खाण्या तुम्हाला कळणार नाहीत. गोपीनाथ महाराजांना एकट्याला कळाल्यात, तुम्हाला कळण्या कळण्यासाठी सांगतो ऐका. स्वेदज म्हणजे घामापासून जन्माला येणारे. घामापासून जन्म कुणाचा होतो? हा गोचडायचा. केसामध्ये काय असतात त्या? हा इकडे माहिती आहे आपल्याला, काय माहित काय बाबा, ते त्यांचा जन्म घामापासून आहे, म्हणून त्यांना काय म्हणायचं? स्वेदज. ही एक खाणी आहे. अंडज म्हणजे अंड्यापासून जन्माला येणारे. मग कोंबडी असेल, साप, हे पशु पक्षी अंड्यापासून जन्माला येणारे, हे अंडज. उद्बीज, उद्बीज म्हणजे भूमी फाडून बाहेर जन्माला आलं बीज, ही झाली उद्बीज. आणि जारज म्हणजे गाईचं वासरू, लहान लेकराचा जन्म, जारज म्हणजे जारज. या चार खाण्या आहेत. या चार खाण्यामध्ये जर उत्तम व्यवहाराने धन मिळून सत्पत्री दान केलं तर उत्तम खाणीमध्ये जन्माला येतो. म्हणले महाराज काय गप्पा मारायला लागली, कसं ओळखायचं ते? हाच तो कशावरून ओळखायचा उत्तम खाणीमध्ये? अरे ऐका, कोणत्याही खाणीमध्ये जन्माला येऊ द्या, आपण उत्तम ठिकाणी जातो, उत्तम ठिकाणी. म्हणून तुम्ही काही काही कुत्रे बघा, काही काही कुत्रे पावडेवाडीमध्ये काही काही कुत्रे असे दारामध्ये जेवताना जर कुत्र दिसलं तर माणूस हातात पडून ते फेकून हाणतं त्याला. ऐका, हाणतं का नाही? हाड हाड म्हणतं का नाही? हो, काही कुत्रे असे आहेत मुंबईमध्ये श्रीभैया चौपाटीमध्ये ती भारी गाडी कोणती असते ती बुटकी? अरे भाऊजी, बारकी गाडी असते ना ती भारी बी एम डब्ल्यू ना, त्या गाडीमध्ये पुढच्या सीटवर बसून असतं पावडे साहेब. ते एसीच्या गाडीमध्ये पुढच्या सीटवर कुत्र बसल्यालं, अर्धा काच बाहेर आल्याला, दोन्ही पाय असे पुढे ठेवत आणि असं वजनात मुंबई पाहत, असं असं समुद्र किनाऱ्याकडे पाहत पाहत जात. बाकीचे कुत्रे म्हणतात ही आपली जात भाईच आहे म्हणले, पण हे एसी मध्ये आहे का? अरे कुत्र्याला सुद्धा नवीन टॉवेल रोज, कुत्र्याला खायला बिस्किट सुद्धा नाहीत. अ आपल्याला लेकराला खायला बिस्किट मिळत नाहीत, पण कुत्र ते भारीचे बिस्किट खात, ते भारी भारी.